विदर्भासह संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली भेंडवळची घटमांडणी आज अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर केली जाते. उद्या पीक पाणी, वातावरण आणि राजकीय घडामोडींबाबत भाकीत वर्तवलं जाईल. मात्र या माध्यमातून शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळ सुरू आहे असं अनिसच्या हमीद दाभोलकर यांनी म्हटलं. दहशतवादी हल्ला होणार असेल तर त्याबाबत भाकीत का वर्तवत नाहीत असं दाभोलकर यांनी म्हटलंय. शेतकऱ्यांनी यावर विश्वास ठेवू नये, या भविष्याला कुठलाही वैधानिक आधार नाही असं देखील त्यांनी पुढे म्हटलेलं आहे.
जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत तर याच्याविषयी कलम नाही आहे, त्यामुळं कायदेशीररित्या त्याच्यावर कारवाई करणं अवघड आहे. तर अशा स्वरूपाच्या भाकवणीमधून जर भविष्यातल्या घटना जर कळत असत्या तर अशा स्वरूपाचे मोठे दहशतवादी हल्ले या ज्योतिषांना का आधी कळत नाही, जेणेकरून इतक्या साऱ्या लोकांचा जीव त्याच्यामधून वाचू शकेल. त्या भाकवणीच्या नावाखाली हे सामान्य माणसांच्या आणि खास करून शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळणं आहे. शेतकऱ्यांनी मला वाटतं अशा स्वरूपाच्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नये.